नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Utsahi Jeevan चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. घर हे फक्त चार भिंतींचं बांधकाम नसतं, तर तिथल्या नात्यांनी त्याला घरपण येत असतं. पतीला खरी साथ, मुलांना खरी माया आणि कुटुंबाला खरी ताकद मिळवून देणारी व्यक्ती म्हणजे बायको. चांगली बायको ही फक्त घर चालवणारी नसते, तर ती पतीच्या यशामागची प्रेरणा, कुटुंबाच्या सुखाचं मूळ आणि घरातील प्रत्येक आनंदाची जननी असते. तिच्या चांगल्या गुणांमुळेच घराला खरी शांती, प्रेम आणि समाधान लाभतं. तर आजच्या व्हिडिओचा विषय तुम्हाला कळालाच असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चांगल्या म्हणजेच सांसारिक स्त्रीची, पत्नीची, बायकोचे कोणते गुण असतात, कोणती लक्षणे असतात तेच पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलेच लक्षण किंवा पहिलाच चांगल्या स्त्रीचा म्हणजे पत्नीचा, बायकोचा गुण म्हणजे प्रेमळ व आपुलकीने वागणारी बायको घराला उबदारपणा देते. तिच्या बोलण्यात आणि वागण्यात गोडवा असतो, त्यामुळे पती आणि कुटुंबातील सदस्य तिला जवळ मानतात. पतीचा आदर करणारी स्त्री त्याला नेहमी प्रेरणा देते. आदरामुळे पतीच्या मनातही तिच्याबद्दल मान वाढतो, नातं अधिक घट्ट होतं. कुटुंबातील सगळ्यांशी नम्र असणारी बायको घरात सुख, शांती, समृद्धी टिकवते. तिच्या वागण्यातूनच सगळ्यांना आपलेपणा जाणवतो, त्यामुळे घरगुती वातावरण अगदी शांत राहते. त्यानंतर संयमी व सहनशील स्त्री छोट्या गोष्टींवर रागवत नाही, ती कठीण प्रसंगातही धीर धरते. यामुळे पती आणि कुटुंब तिला आधार मानतात. पतीशी निष्ठावान राहणारी बायको नात्यात विश्वास वाढवते. तिची प्रामाणिकता पतीला सुख देते, त्यामुळे वैवाहिक जीवन आनंदी होते. घर सांभाळण्यात कुशल असलेली स्त्री प्रत्येक कामात बारकाई ठेवते. ती घरात नीटनेटके करते, त्यामुळे घर स्वच्छ आणि आकर्षक राहते. पैशाचा योग्य उपयोग करणारी बायको घरगुती अर्थव्यवस्था सांभाळते. ती काटकसरी असते पण कधीच कंजूस नसते, त्यामुळे भविष्य सुरक्षित होते. पतीला धैर्य देणारी बायको त्याची खरी साथीदार ठरते. अडचणींमध्ये त्याला आत्मविश्वास देते, त्यामुळे तो यशस्वी होतो. संकटात साथ देणारी स्त्री पतीसाठी खरी शक्ती ठरते. ती स्वतःचे दुःख बाजूला ठेवून त्याला आधार देते, त्यामुळेच हे नाते अधिक घट्ट बनते. आनंदी व प्रसन्न स्वभावाची बायको घरात हसू आणते. तिच्या सकारात्मक विचारांमुळे सगळ्यांचा मूड चांगला राहतो, घर आनंदाने भरलेले वाटते. चांगली श्रोता व समजूतदार स्त्री पतीचे मन ऐकते. ती त्याला योग्य मार्गदर्शन करते, यामुळे त्याला मानसिक शांतता मिळते. राग न धरता माफ करणारी बायको नात्यात गोडवा आणते. लहान सहान चुका ती सहज विसरते, त्यामुळे पतीला तिचा स्वभाव आवडतो. मुलांना योग्य संस्कार देणारी स्त्री किंवा बायको घराचे भविष्य घडवते. तिच्या शिकवणीतून मुलं चांगली वाढतात, यामुळे कुटुंबाची प्रतिष्ठा वाढते. पतीच्या मतांचा आदर करणारी स्त्री त्याला महत्त्व देते. मतभेद असले तरी ती समजूतदारपणे बोलते, त्यामुळे नात्यात कधीही दुरावा येत नाही. त्यानंतर स्वयंपाक उत्तम करणारी बायको पतीच्या मनाचा मार्ग शोधते. चविष्ट अन्नामुळे घरात समाधान वाढते. तिच्या हाताच्या जेवणात प्रेमाचा स्पर्श असतो. घर स्वच्छ ठेवणारी स्त्री आरोग्य आणि सौंदर्य दोन्ही टिकवते. नीटनेटकेपणा हे तिचं वैशिष्ट्य असतं, त्यामुळे घरात नेहमी उत्साह टिकून राहतो. शेजाऱ्यांशी व समाजाशी चांगले संबंध ठेवणारी बायको कुटुंबाचा मान राखते. तिच्या वागण्यातून इतरांना आदर्श मिळतो, त्यामुळे घराची प्रतिमा उजळते. गोड बोलणारी स्त्री सगळ्यांची मनं जिंकते. तिच्या शब्दात सौम्यता असते, त्यामुळे ती सगळ्यांना आवडते. पतीच्या आरोग्याची काळजी घेणारी बायको त्याला दीर्घायुष्य देते. ती वेळोवेळी त्याला विश्रांती आणि पोषण घेण्याची आठवण करून देते, त्यामुळे त्याचे आयुष्य सुखकर होते. मनाने स्थिर व शांत असलेली स्त्री घरात वाद वाढू देत नाही. ती संतुलित राहून योग्य निर्णय घेते, त्यामुळे कुटुंब सुखी राहते. नात्यांचा मान राखणारी बायको कधीही कडवटपणा निर्माण करत नाही. ती सगळ्यांना जोडून ठेवते, त्यामुळे कुटुंबात ऐक्य टिकते. पतीच्या यशात आनंद मानणारी बायको त्याच्यासोबत हसते. तिच्या कौतुकामुळे तो अधिक आत्मविश्वासी होतो, त्याचं मनोबल वाढतं. अपयशात पतीला धीर देणारी स्त्री खरी सोबती ठरते. ती त्याला नव्याने प्रयत्न करायला प्रवृत्त करते, त्यामुळे तो हार मानत नाही. वाद टाळून शांतता राखणारी बायको नात्यात स्थिरता आणते. ती रागाच्या भरात काहीही बोलत नाही, त्यामुळे प्रेम टिकून राहतं. घरामध्ये सुख समाधान वाढवणारी स्त्री सगळ्यांच्या गरजा ओळखते. ती त्यांना पूर्ण करण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे घर अगदी आनंदी राहतं. स्वभावाने सुसंस्कृत बायको किंवा स्त्री वाईट गोष्टींपासून दूर राहते. तिचा शिस्तबद्धपणा सगळ्यांना आवडतो. ती घराला चांगलेपणा देते. वडीलधाऱ्यांचा मान राखणारी स्त्री बायको कुटुंबाचा आदर जपते. ती त्यांची सेवा करते, त्यामुळे आशीर्वाद मिळतो. मुलांशी प्रेमळ वागणारी पण शिस्त लावणारी बायको त्यांना योग्य मार्ग दाखवते. ती त्यांना प्रेमाने शिकवते, त्यामुळे मुलं सुसंस्कृत वाढतात. पतीचा सल्ला मानणारी स्त्री त्याला महत्त्व देते, त्यामुळे पतीला वाटतं की त्याचं मत मौल्यवान आहे आणि त्याचमुळे नातं अगदी घट्ट होतं. स्वतःचे विचार योग्य पद्धतीने मांडणारी बायको पतीला समजावते. ती हट्ट करत नाही, पण मत ठामपणे मांडते, त्यामुळे त्याला तिच्या मताची जाणीव होते.
कामासू आणि कष्टाळू बायको घराला स्थिरता देते. ती प्रत्येक काम मनापासून करते, त्यामुळे घर नीट चालतं. पतीला प्रेरणा देणारी बायको त्याचा आधारस्तंभ असते. तिच्या प्रोत्साहनामुळे तो मोठे यश मिळवतो. पती थकला असला तरी आधार देणारी बायको त्याला उभारी देते. ती त्याला विश्रांती घेण्यास प्रवृत्त करते, त्यामुळे तो परत ताकदीने काम करायला सुरू करतो. गुपित सांभाळणारी बायको विश्वासार्ह असते. पतीला तिच्यावर पूर्ण विश्वास वाटतो, त्यामुळे नातं अधिक घट्ट होतं. चांगले वाईट यात फरक ओळखणारी बायको घराचं रक्षण करते. ती चुकीच्या गोष्टींना थारा देत नाही, त्यामुळे कुटुंब योग्य मार्गावर राहते. प्रसंगी त्याग करणारी बायको घरी सोबती असते. ती कुटुंबाच्या भल्यासाठी स्वतःचे स्वार्थ बाजूला ठेवते, त्यामुळे सगळ्यांचे आयुष्य अगदी सुखकर होते. सगळ्यांना एकत्र ठेवणारी स्त्री घराला उबदार असते. तिच्या प्रयत्नांनी एकोपा वाढतो, त्यामुळे घरात नेहमी समाधान असतं. घरच्यांची काळजी घेणारी बायको सगळ्यांच्या गरजा ओळखते. ती प्रेमाने त्यांची पूर्तता करते, त्यामुळे प्रत्येकाला तिची साथ लाभते. अडचणीत मार्गदर्शन करणारी स्त्री पतीसाठी गुरु ठरते. तिच्या अनुभवाने तो योग्य निर्णय घेतो, त्यामुळे संकट सहज दूर होतात. नेहमी विश्वास ठेवण्यासारखी असणारी बायको पतीसाठी सुरक्षितता असते. तिची प्रामाणिकता नात्यात कायमची गोडी टिकवते. चांगली बायको ही पतीसाठी केवळ जोडीदार नसते, तर ती त्याच्या जीवनाचा आधारस्तंभ असते. तिच्या प्रत्येक गुणांमुळे नातं अधिक घट्ट आणि गोड होत असतं आणि आयुष्य अधिक सुंदर होतं. जिच्याकडे प्रेम, संयम, निष्ठा, समजूतदारपणा आणि त्यागाची ताकद आहे, ती खरी चांगली बायको मानली जाते. म्हणूनच म्हणतात ना, घराचे खरे सौख्य हे बायकोच्या गुणांवर अवलंबून असतं. चला तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.